Audio Jungle. Airoli मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील व समाजसेविका पपिता पाटील यांच्या माध्यमातून आमदार चषक नवी मुंबई या ओव्हर आर्म क्रिकेट सामन्याचे 3 दिवसीय आयोजन न्यू स्टार मित्रमंडळ गोठवली या ठिकाणी करण्यात आले आहे. या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन तथा आमदार गणेश नाईक यांनी श्रीफळ वाढून केले. त्या 40+ असे विविध संघ आमदार चषक जिंकण्यासाठी बाजी लावणार आहेत. यावेळी आमदार चषकाचा पहिला सामना ऐरोली कोळीवाडा विरुद्ध 11 असा सामना खेळवण्यात आला. यावेळी दोन्ही संघांना आमदार गणेश नाईक व इतर मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. याविषयी आमदार गणेश नाईक यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
प्रमाणे बाळकृष्ण पाटलांच्या नेतृत्वाखाली गोठोली गावात आमदार चषक ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धांचं आज उद्घाटन झालं. कित्येक वर्षापासून बालकृष्ण पाटील ह्या पंचक्रोशीतल्या तरुणांना क्रिकेटमध्ये प्रावीण्य मिळण्यासाठी त्यांना या स्पर्धेच्या माध्यमातून प्रोत्साहित करीत आहेत. एकूणच गावच्या लोकांचा बालकृष्ण पाटलाच्या या समाजकार्याला पाठिंबा आहे. आताच त्या ठिकाणी स्टेजचं उद्घाटन होण्याकरता आज पायाभरणी केला. आमदार निधीतून 25 लाख रुपये मी दिलेले आहेत. एकूण हा मैदानसुद्धा त्या ठिकाणी तितका दर्जेदार नाही, त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं काम करण्याची गरज आहे. ह्या गोठवली गावामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरता विरंगुळा केंद्र निर्माण व्हावं अशाच प्रकारची मागणीसुद्धा बालकृष्ण पाटलांनी केलेली आहे. त्याकरता सुद्धा आमदार निधी दिली जाईल. महापालिकेच्या माध्यमातून सुद्धा त्या गोष्टी केल्या जातील. भविष्यकाल हा उज्ज्वल आहे एवढंच मी सांगतो. चला.
3 दिवस
शिल्पकार गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आमदार चषक त्यांच्याच नावाने, नाईक साहेबांच्याच नावाने भरवलेला आहे. आणि या ठिकाणी साहेब वेळ नसतानाही या ठिकाणी जर आमच्या गोठीवली गावावर प्रेम आहे, तसं आमचं शिव इलेव्हन मित्रमंडळ आहे, इलेव्हन आहे असे आणि आदर्श मित्रमंडळ असे मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी नियोजन केलेलं मुलांनी भरपूर या ठिकाणी मेहनत करून हा या ठिकाणी आज आमदार चषक भरवलेला आहे. आणि काय दरवर्षी नाईक साहेब संध्याकाळी येत असतात आणि या ठिकाणी उद्घाटनाला आल्याबद्दल त्यांचा हार्दिक अभिनंदन आणि स्वागतही आहे, कारण साहेब येणे हे महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्याच नावाने आम्ही मॅची भरवलेल्या आहेत आणि त्यांना वेळ नसतानाही त्यावेळी वेलात वेल काढून या ठिकाणी आल्याबद्दल मी गणेश नाईक साहेबांचा मनापासून त्यांचा आभारी आहे. आणि गणेश नाईक साहेबांच्या जे माननीय श्री गणेश नाईक आमदार चषक नवी मुंबई हा आम्ही दरवर्षी भरवत असतो आणि त्या ठिकाणी साहेब येऊन आणि भरघोस असा म्हणजे सर्व उत्साहाने या ठिकाणी आम्ही जो नाईक साहेबांच्या हस्ते उद्घाटन झाल्याबद्दल मी सर्व आमच्या नवी मुंबईतील जनतेचा स्वागत करतो आणि अभिमान. ठिकाणी 16 टीम आहेत नवी मुंबईतून आणि 40 प्लसच्या 8 आहेत आणि 30 प्लसची 1 आहे. अशा 26 काहीतरी अशा टीम आहेत सर्व टोटल. आई साहेबांनी पुन्हा बोलले का आम्ही मला लेटर द्यायला सांगितलं की साहेब तुम्ही मागणी करा का या ठिकाणी आणखी आपण ही सर्व माती काढून आपण नवीन माती या ठिकाणी भरणी करूया आणि मी आमदार निधी देतो. आणि विरलुंग केंद्रासाठी हे साहेब बोलले की मी आमदार निधी देतो आणि मैदानासाठी हे आमदार निधी, मैदान बोललं तर गार्डन या ठिकाणी सेक्टर 23ला हे गार्डन आणि विरलुंग केंद्राचं इथं स्पॉट दिलेला आहे. त्या ठिकाणी सिडकोकडून आम्ही मागणी करून ते हस्तांतरण करून या ठिकाणी आम्ही त्याचा नाईक साहेबांच्या सोबत नाईक साहेब आम्हाला निधी देणार आहेत. मग.